आमचा झेंडा उंच उंच फडकवू, तिरंगा आमचा झेंडा उंच उंच फडकवू, प्राणपणाने लढू आम्ही, शान यांची वाढवू, शान यांची वाढवू. नमस्कार, माझे नाव प्रांजली नारायण वाढई आहे. मी वर्ग आठवी शिकत आहे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, आदरणीय मुख्याध्यापक, गुरुजन वर्ग आणि माझ्या प्रिय मैत्री मित्रांनो, सर्वप्रथम मी तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देते. आज पंधरा ऑगस्ट आहे. आपण आपल्या देशाचा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी येथे एकत्रित जमलो आहोत. हा हा सर हा सर्व भारतीयांसाठी खूप आनंदाचा आणि अभिमानाचा दिवस आहे. पंधरा ऑगस्ट हाच तो दिवस जेव्हा देशाला ब्रिटिशांच्या अनेक वर्षांच्या गुलामगिरीतून मुक्ती मिळाली. ब्रिटिश राजवटीच्या अत्याचारातून मुक्ती मिळवून देण्यासाठी शेकडो स्वातंत्र्यवीरांनी आपल्या प्राणाची प्राण अर्पण केले. त्या सर्व आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी महात्मा गांधीजी, सुभाषचंद्र बोस, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, मंगल पांडे, बाळ गंगाधर टिळक अशा स्वत अनेक साऱ्या स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या देशाचे आपल्या देशाला बलिदान दिले. या सर्वांचे खूप मोठे योगदान आहे. त्या सर्वांना नमन करण्याचा आणि श्रद्धांजली अर्पण करण्याचा हा दिवस आहे. शेवटी मला म्हणावेसे वाटते की भारत माता तेरी गाथा सबसे ऊंची तेरी शान. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.